नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राहुरी पोलिसांनी एक मोहीम राबवत धडाकेबाज कारवाई केली आहे. चोरीच्या गाड्या शोधण्यासाठी राहुरी पोलिसांकडून चालू वर्षी सुरू केलेल्या मोहिमेच्या सातव्या दिवशी तब्बल 52 विना नंबर प्लेट गाड्यांवर दंडात्मक कारवाई करून यापैकी 9 गाड्यांवर थेट जप्तीची कारवाई केली आहे. सन 2024मध्ये राहुरी पोलिसांनी ट्रॅफिक उल्लंघनाच्या एकूण 1706 केसेस करून जवळपास 10,90,300 रुपयांचा दंड वसूल केला आहे. 1706 वाहतूक उल्लंघनाच्या कारवायांमध्ये 654 कारवाया या विना नंबर प्लेट कारवाया असून विना नंबर प्लेट वाहनांवर 3,73,300 रुपये दंड वर्षभरामध्ये आकारण्यात आला आहे. तर चालू वर्षी देखील विना नंबर प्लेट वाहनांवर कारवाई करून दंड आकारण्यात आलेला आहे. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सन 2023च्या तुलनेत सन 2024मध्ये चोरीस गेलेल्या वाहनांची संख्या 45ने घटली. तसेच चोरीस गेलेल्या 56 मोटारसायकल राहुरी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बऱ्याचशा दुचाकी गाड्या या चोरांकडून अल्पदरामध्ये विकत घेऊन विना नंबर प्लेट वापरल्या जातात अशी माहिती असल्यानं राहुरी पोलीस स्टेशनने विना नंबर प्लेट गाड्यांची तपासणी मोहीम हाती घेतली होती. सदर मोहिमेदरम्यान 53 दुचाकी वाहने विना नंबर प्लेटचे आढळून आले. त्यांच्यावर 28,500 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली असून त्यापैकी 43 दुचाकी गाड्या मूळ मालकाच्या ताब्यात परत नंबर प्लेट बसवून देण्यात आल्या. उर्वरित 9 गाड्यांची कागदपत्रे अद्यापपर्यंत सादर न केल्यामुळे सदर गाड्यांच्या मालकी हक्काबाबत खात्री करून पुढील कारवाई सुरू आहे. DS news 24साठी अश्विनी पुरी, राहुरी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.